आ, सर काय काय नेमकी कारवाई होती आणि मला आमचे पोलीस अंमलदार सुजल शर्मा यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की आरोपी नामे सूरज दत्ता, दत्ता सु, आ, सुरज राऊत सुनील राऊत दत्ता सुनील राऊत हा एक पिस्टल विक्रीसाठी बनावट पट्टा विक्रीसाठी छप्पन नंबर गेटवर येणार आहे आणि त्यातून मग आम्ही छापा कारवाई करून दत्ता सुनील राऊत या आरोपी आरोपीकडनं कट्टा आणि दोन कारतूस आम्ही जप्त केलेले आहे तो जो आरोपी तुम्ही अटक केलाय तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे का बरोबर बड़ एक ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये तिच्यावर मारा एक मारामारीचा एक गुन्हा दाखल आहे आणि बुलढाणा पोलीस स्टेशन बुलढाणा शहर पोलीस स्टेशन मध्ये मार्च दोन हजार पंचवीस तीन मार्च दोन हजार पंचवीसला दरोड्याची तयारी त्यात सुद्धा जे काय त्याचे साथीदार होते त्यांच्याकडनं पण एक तीन पंचवीस बोलणं तिच्यात पण सेक्शन आहे म्हणजे आर्म साईडचं सेक्शन आहे तर तिथेही एक पिस्टल बनावट पडतं तिथे जपतं आहे त्यांनी कुठून आनंद काय माहिती त्याचा तपास सुरू आहे तो तपासाचा पार्ट आहे तपास करत आहोत येण्याची शक्यता निश्चितच आम्ही त्याचा प्रयत्न करू की त्यामध्ये आणखीन याचा उद्देश काय होता हे विक्री करण्याबागे किंवा यांनी विक्री करण्यासाठीच तिथे आला होता की आणखीन काही दुसरा विषय होता त्याचं हे स्वतः जवळ जे बाळगलेलं होतं इथून त्याच्यात त्याचा स्वतःचा काही आणखी घातपात कोणाचा करण्याचा काही हेतू होता बाबत तपास सुरू आहे आणून इकडे विक्री लागू शकतो तपास निष्पन्न करण्याचा प्रयत्न करू की यामध्ये नीट विक्री घेणारा कोण होता काय होता किंवा पुढे मागे त्यांनी कुठून आणलेला आहे किंवा त्याचा आणखी कोणाचा घातपात करण्याचा हेतू आहे का या सर्वचा तपास सुरू आहे आम्ही त्यात तपास करू सचिन इंगोले पोलीस निरीक्षक मुकुलवाडे पोलीस स्टेशन